नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
गोडगाव बुद्रुक शनिवार रोजी तसेच जया एकादशीचे औचित्य साधून ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी गोडगाव येथील पुरातन दक्षिणमुखी श्री जागृत मारुतीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचा व मान्यवरांच्या हस्ते आरती व पूजा करण्यात आली. त्यानंतर श्री जागृत मारुती मंदिर पंच कमिटीच्या वतीनं अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांच्या हस्ते श्री जागृत मारुतीची प्रतिमा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, श्री क्षेत्र दत्त गाणगापूरचे निस्सीम भक्त श्री विठ्ठल नारायण पेटकर यांचाही श्री जागृती मारुतीची प्रतिमा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तुषार अवजे, नागराज हौशेट्टी, भक्तजन आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या मनोगतात श्री जागृती मारुती दर्शनाने आपल्याला काम करण्याची शक्ती मिळते, मनात आनंदमय वातावरण होते. तसेच मंदिराची पाहणी केली. आगामी काळात मंदिर भव्य दिव्य करण्यासाठी मंदिराच्या कार्यास सहकार्य करू, सर्व भक्तांना सुख समृद्धी आरोग्य लाभो अशी भावना श्रीचरणी व्यक्त केली. यावेळी मंदिराचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, परमेश्वर सुतार, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, चौडप्पा सोलापुरे, ज्ञानेश्वर फुलारी, प्रकाश सनकळ आदी उपस्थित होते.